नमस्कार मित्रांनो, निघालो होतो ऑटोत बसून. तर तुम्ही म्हणसाल कुठं निघाला मित्रांनो? तर मित्रांनो, आम्ही जात होतो ताडपत्रीला. ताडपत्री हातरा मित्रांनो, शेततळ्याचे कामं आहे ती. तर पहिल्यांदा चालतो मित्रांनो मी ताडपत्रीला. तर बघू शकताय सगळे ऑटोतून वगैरे उतरले, खोऱ्या टोपले वगैरे सगळ्यांनी घेतले, झटपट झटपट कामाला लागले सर्वजण. मित्रांनो, बघू शकता किती सगळेजण कामं करत आहेत पटपट पटपट पटपट. मित्रांनो, बघू शकता किती सोप्या पद्धतीने असे तळं साफ करण्याची पद्धत आहे. तर मित्रांनो, बघू शकता दोन तीनच मिनटात तळं साफ दिसायले नंबर एक असं. तर मित्रांनो, लय नंबर एक असं तळं दिसत आहे. तर न वेळ करता सगळे साफसफाईला लागली मित्रांनो. बघू शकता किती साफसफाई भारी झालेली आहे. तर ताडपत्री ओढायला घेतलेली आहे मित्रांनो, नंबर एक अशी. बघू शकता कशी ताडपत्री ओढायला तर सगळेजण. तर मी तर पहिल्यांदा चालतो, माझ्यानं काय म्हणणं होणार आलं. तर मित्रांनो, ती मदत दिसत आहे ती मी आहे मित्रांनो. तर बघू शकता हे मला काय ओढायला जमत नाही तेवढं, तरी बी प्रयत्न करत आहे मी ओढायचा. तर सोप्या सोपी पद्धत आहे देव. बघा मित्रांनो, कसलं नंबर एक भारी असं ओढत आहे मी. मला काय जमणार आल्या मित्रांनो ताडपत्री ओढायला, म्हणून आपण विषय सोडून दिला. बघू शकता आता जॉईंटिंग चालू आहे सगळे ताडपत्रीची. तर नंबर एक असा जॉईंट मारत आहेत सर्वजण, बघू शकताय. आणि आता आता आपलं काम काय नाही, निवांत बसायचं. पेपर एकदा हातरून दिलं की निवांत बसायचं बाजूला जाऊन व्हिडिओ काढत. बघू शकताय कसं नंबर एक पद्धतीनं जॉईंट चालू आहे तिथं. इकडं एका साईडला साफसफाई चालू आहे, आपण निवांत बसला बघा फराकात व्हिडिओ काढत. बघू शकता मित्रांनो कसे जॉईंट चालू आहेत इकडे इकडं दोन्ही साईडनं जॉईंट चालू आहे इथं नंबर एक अशा पद्धतीनं. बघू शकता इकडे एक मशीन आहे, इकडे एक मशीन आहे, दोघं दोन चालू चालवायलेत नंबर एक मशीन. तर मित्रांनो, बघू शकता किती स सोप्या पद्धतीने जॉईंट मारायत, बघू शकता बघा. ही सर्वात हार्ड लाईन आहे मित्रांनो जॉईंट मारायची. खालीच घसरते ह्याच्याहून लगेच ढासळल्याहून जाता खाली फुटबॉलवर गार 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 गार. बघू शकताय मित्रांनो किती सोप्या पद्धतीने तळ तयार झालेला आहे. बघू शकताय आखरी जॉईंट राहिलेला आहे खाली मित्रांनो, बघू शकताय तुम्ही. तेवढं झालं की तळच झालं पूर्ण. बघा नंबर एक असा तळ दिसत आहे एकदम खासम खास. आजचा ब्लॉग इथं संपूया, धन्यवाद. बघा मित्रांनो कसला नंबर एक पद्धतीनं हाताळलं शेततळं. धन्यवाद मित्रांनो.